उपवासासाठी साबुदाणा खाताय तर सावधान. जागतिक आरोग्य संघटनेकडून एकशे चाळीस कोटी लोकांना गंभीर इशारा, कारण साबुदाणा खाण्यामुळे तुम्हालाही होऊ शकतात ह्या पाच प्रकारचे गंभीर आजार. अगदी सुरू होणारा श्रावण असू द्यात, नवरात्री असू द्यात, एकादशी असू द्यात, चतुर्थी असू द्यात, या विविध उपवासाला साबुदाण्याचे पदार्थ त्या ठिकाणी आवडीने खाल्ले जातात. पण साबुदाण्यामुळे होणाऱ्या या पाच गंभीर समस्या साबुदाणा खाताना ही चूक केल्यास त्या ठिकाणी होऊ शकतात. उपवासाला साबुदाणा खाला म्हणजे आपल्याला उपवास घडला असं आपण त्या ठिकाणी मानतो, पण हाच साबुदाणा एक चूक केल्यास जर खाला तर पाच प्रकारच्या आजार तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकतात. जागतिक आरोग्य संघटनेने दिली ही माहिती आत्ताच एका झालेल्या संशोधनामध्ये त्या ठिकाणी उघड झालेली आहे आणि या संशोधनामध्ये असं लक्षात आलंय की साबुदाणा हा काही विशेष परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी घातक ठरू शकतो. तर व्हिडिओमध्ये आपण डिटेल समजून घेणार आहोत की हा साबुदाणा कोणी कशा पद्धतीने जर खाला ज्यामुळे कुठलेही आजार त्या ठिकाणी होणार नाही, किंबहुना याचे फायदे जास्तीत जास्त आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. आणि त्यासाठी साबुदाण्याचे पदार्थ तुम्ही खाण्याचा जर विचार करत असाल किंवा खातही जर असाल आणि अनवधानाने ही चुकी जर तुम्ही करत असाल तर नक्कीच तुमच्या आरोग्याला मोठा त्या ठिकाणी धोका आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण माहितीने बनलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना तुम्ही त्या ठिकाणी शेअर करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच आरोग्यदायी आणि संवेदनशील माहितीवरती आपण व्हिडिओ त्या ठिकाणी नेहमीच घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओमध्ये उपवासाला साबुदाणा खाल्ल्याने नेमकं काय होऊ शकतं.
उपवासाला साबुदाण्याचे पदार्थ खाल्ल्याने होऊ शकतात हे पोटासंबंधीचे आजार. रक्तातील साखरेची पातळी देखील त्या ठिकाणी वाढू शकते. जर साबुदाणा खाताना ही एक चूक जर तुम्ही केली तर तुमच्या शरीराचं फार मोठं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. तर मित्रो, हा सर्वांनाच परिचयाचा असलेला सफेद रंगाचा एक पदार्थ तो म्हणजे साबुदाणा, ज्याचं सेवन लोक जे व्रत असतात, जे उपवास असतात हे करताना किंवा काही जण नाश्त्याला देखील साबुदाण्याचा वापर करत असतात. बघा, महाराष्ट्रातील लोकांना उपवासासाठी साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याची खीर यांचं सेवन करायला त्या ठिकाणी खूप आवडतं. परंतु हे सेवन केल्यामुळे शरीरात व्हिटॅमिन आणि मिनरल्स तर मिळतात, परंतु त्यामध्ये एक विशेष प्रकारचे कार्ब्स असते आणि यामध्ये एका विशेष प्रकारच्या साखरेची मात्रा जास्त असते. काही विशेष आजारांमध्ये देखील साबुदाणा न खाण्याचा सल्ला त्या ठिकाणी डॉक्टर देत असतात. पहा मित्र हो, याच्या व्यतिरिक्त चांगल्या प्रमाणात उष्मांक कार्बोहायड्रेट्स याच्यामध्ये असतात, पण यामध्ये प्रोटीन आणि फॅट हे त्यामध्ये नसतं. त्यामुळे साबुदाणा या साबुदाण्याच्या जास्त सेवन केल्याने या शरीराचे देखील त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून साबुदाण्याने शरीराला होणाऱ्या नुकसानीची चर्चा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्यासोबतच साबुदाणा खाण्याची योग्य पद्धत काय आहे आणि कोणी हा साबुदाणा खायला पाहिजे ते सुद्धा त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा साबुदाण्यामध्ये नेमकं असतं काय हे आपण त्या ठिकाणी जाणून घेऊयात. अमेरिकन कृषी विभागाच्या एका माहितीनुसार साबुदाणा नेमका कोणी खायला नाही पाहिजे जर जो जर तो जर खाला किंवा तुमची पर प्रकृती कशी असेल तर तुम्ही तो खायला पाहिजे. नेमकी याचे काय दुष्परिणाम होतात ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी याचं सेवन कशा पद्धतीनं करायला पाहिजे याच्याविषयी अतिशय महत्त्वाची माहिती अमेरिकेच्या कृषी विभागाकडून त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, आता कृषी विभागाच्या माहितीनुसार एक कप जर तुम्ही साबुदाणा जर घेतला तर या एक कप साबुदाण्यामध्ये पाचशे चव्वेचाळीस कॅलरी असतात. यामध्ये एकशे पस्तीस ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असतात तर एकशे सदतीस ग्रॅम ते याच्यामध्ये त्या ठिकाणी प्रोटीन्स असतात. पहा, आता याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे साबुदाणा खाल्ल्याने सगळ्यात पहिले जर काय होतं तर तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वाढते. होय मित्र, साबुदाणामध्ये एका विशेष प्रकारची साखर उपलब्ध असते आणि ती जर तुमच्या रक्तात गेली तर रक्तातील साखरेचं प्रमाण हे त्या ठिकाणी वाढत असतं. आणि अशा वेळेस जर का तुम्ही डायबिटीसने ग्रस्त जर असाल तर साबुदाणा खाणं हे तुमच्यासाठी हे धोक्याचं ठरू शकतं. त्यामुळे डॉक्टर बऱ्याचशा वेळा डायबिटीस पेशंटला साबुदाणा न खाण्याचा त्या ठिकाणी सल्ला देत असतात. त्यामुळे अशा परिस्थितीत डॉक्टरांचा सल्ला घेऊनच साबुदाण्याचं सेवन करणं हे तुमच्यासाठी त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतं. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम जो साबुदाण्याच्या सेवनाने होतो तो म्हणजे साबुदाणा खाल्ल्याने तुमचं वजन वाढतं. कारण की साबुदाण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅलरी म्हणजे त्या ठिकाणी उष्मांक असतात. त्यामुळे तुम्ही अतिशय थोड्या प्रमाणात जरी साबुदाणा जरी खाला तरी तुम्हाला मोठ्या प्रमाणात कॅलरीज त्या ठिकाणी मिळतात आणि तुमच्या शरीरामध्ये एनर्जीचा जबरदस्त पुरवठा याच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतो. आणि मग शरीरातील जो काही मेद असतो तो वितळत नाही आणि वापरलाही जात नाही. त्यामुळे तुमचं वजन हे अतिशय तेजीने वाढायला सुरुवात होतं. पहा, त्यामुळे बऱ्याच वेळा वजन कमी करण्यासाठी तुम्ही उपवास धरण्याचा विचार जर करत असाल तर तुम्ही साबुदाणा हा टाळायला पाहिजे, ज्यामुळं तुमचं वजन हे त्या ठिकाणी नियंत्रणात राहील. आणि तुम्हाला जर खायचं असेल तर अतिशय कमी प्रमाणात हा साबुदाणा खायला पाहिजे. पुढचा जो काय प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर लो बीपीचा किंवा कमी रक्तदाबाचा जर त्रास असेल तर अशा व्यक्तींनी साबुदाणा खाणं हे नक्कीच त्या ठिकाणी टाळलं पाहिजे. कारण साबुदाण्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण हे त्या ठिकाणी भरपूर असतं आणि पोटॅशियम जो उच्च रक्तदाब आहे तो कमी करण्यासाठी त्या ठिकाणी मदत करत असतो. परंतु ज्याला अगोदरच क त्या ठिकाणी कमी बीपीचा त्रास आहे अशा लोकांनी जर साबुदाणा जर खाला तर तुमचा बीपी आधीपासूनच लो होतो आणि जो बीपी अधिक लो झाल्यामुळं तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील त्या ठिकाणी करावा लागू शकतो. ज्यामुळे ज्यांना लो बीपीचा त्रास आहे अशा लोकांनी साबुदाण्याचे सेवन हे जरूर टाळावं. पहा मित्रांनो, आता जो काय पुढचा प्रॉब्लेम जो काय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे जो साबुदाण्याच्या सेवनाने होणार आहे. त्यानंतर आपण लगेचच जाणून घेणार आहोत की साबुदाणा नेमका कशा पद्धतीने खायचा आहे. आता होतं काय की ज्यांना हृदयसंबंधी आजार आहेत अशा लोकांनी देखील साबुदाणा खाणं हे त्या ठिकाणी धोकादायक ठरू शकतं. कारण की तुम्हाला अगोदरच एखादं जर का ब्लॉकेज असेल किंवा हृदयसंबंधी कुठलाही आजार असेल, कुठलाही प्रॉब्लेम जर असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही साबुदाणा न खाल्लेलाच बरा.
पहा, यानंतरची जी काय पुढची समस्या आहे ती साबुदाणा खाण्यामुळे होणार आहे, ती म्हणजे थायरॉइड. जर तुम्हाला उपजत थायरॉइड थायरॉइड असेल किंवा नॅचरली तुम्हाला झाले जर असेल तर तुम्ही साबुदाण्याचं सेवन हे त्या ठिकाणी टाळलं पाहिजे, कारण साबुदाणा खाल्ल्याने अनेक प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी उद्भवू शकतात, ज्याच्यामध्ये वजन वाढणं ही एक समस्या आहे आणि दुसरं म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही आजारांना उगाचच त्या ठिकाणी आमंत्रण देऊ शकता, जे तुमचं वजन वाढल्यामुळे होतं. आता वजन वाढल्यामुळं तुमची जी काय थायरॉइडची समस्या आहे ही तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी उद्भवू शकते आणि साबुदाण्याच्या अतिसेवनाने तुम्हाला आम्लपित्त किंवा ॲसिडिटीसारख्या आजारांचा सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सामना करावा लागू शकतो. तर पहा, भविष्यात होणारे हे जे काही सगळे त्रास आहेत हे जर आपल्याला त्या ठिकाणी होऊ जर द्यायचे नसतील तर तुम्हाला साबुदाणा खाणं हे त्या ठिकाणी टाळता आलं पाहिजे. तो जो काय साबुदाणा आहे आता तो खाताना आपण योग्य पद्धतीने त्या ठिकाणी खाल्ला तर तुम्हाला कुठलाही त्रास त्या ठिकाणी होणार आहे. ज्यासाठी सर्वात आधी आणि सोपी गोष्ट या स या ठिकाणी तुम्हाला करायची आहे तो म्हणजे साबुदाणा हा त्या ठिकाणी व्यवस्थितपणे भिजवून घ्यायचा आहे. भिजवल्याच्या नंतर जो साबुदाणा आहे तो व्यवस्थितपणे त्या ठिकाणी शिजून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्ही त्या ठिकाणी खायचा आहे. त्यासोबतच तुम्ही जर का साबुदाणा जर बाजारामधून खरेदी करत असाल तर तो व्यवस्थित कंपनीचा किंवा स्टँडर्ड कंपनीचा त्या ठिकाणी खरेदी केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, एका वेळेस जास्तीत जास्त तुम्ही शंभर ग्रॅम एवढा साबुदाणा त्या ठिकाणी खायला पाहिजे. पहा, शिवाय हा खाताना तुम्ही त्या ठिकाणी एका आठवड्यातून फार तर फार त्या ठिकाणी दोन ते तीन वेळा जर जर खाल्ला तर हा तुमच्यासाठी त्या ठिकाणी घातक ठरणार नाही, कारण साबुदाण्यामध्ये व्हिटॅमिन भरपूर असतात, त्यामुळे एका सीमित प्रमाणामध्ये तुम्ही याचं सेवन त्या ठिकाणी केलं पाहिजे. या व्यतिरिक्त तुम्ही उपवासाला त्या ठिकाणी भगर खाऊ शकता किंवा तुम्ही फळंही त्या ठिकाणी खाऊ शकता, कारण उपवासाचा जो काय मेन उद्देश आहे किंवा मेन मोटिव्ह जो काही उपवासाचा आहे तो म्हणजे पोटाला आराम देणं आणि त्यामध्ये कमीत कमी आहाराचं सेवन करून तुम्ही त्या ठिकाणी उपवास तुमचा करू शकता आणि होणाऱ्या हे जे काही नुकसान आहे ते साबुदाण्यामुळे हे त्या ठिकाणी तुम्ही टाळू शकता.